Pitrupaksha असू द्यात किंवा घरात भाजीला काहीही नसताना सुचलेला चमचमीत बेत असू द्यात, बऱ्याचदा आठवण येते ती पाटवडीची म्हणजेच थापी वडीची. यालाच बेसनवडी देखील म्हटलं जातं. भाग बदलला की याची पद्धत किंवा मग नावही बदलतं. आमच्याकडे ना पितृपक्षामध्ये या रेसिपीला फारच महत्त्व आहे, त्यामुळेच बऱ्याचदा पितृपक्षामध्ये भरपूर सारे पदार्थ बनवावे लागतात आणि अशामध्ये जास्त वेळ नसतो, जास्त फाफट पसारा करत बसायचा नसतो, हाताला अजिबात चटका न लागू देता. म्हणूनच आज आपण ही मऊ लुसलुशीत तोंडात जाताच विरघळणारी बेसनवडी म्हणजेच थापी वडी बनवणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी भरपूर साऱ्या टिप्ससह परफेक्ट प्रमाणासह दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता पाच ते सात हिरव्या मिरच्या, आठ ते दहा कढीपत्त्याची पाने, सात ते आठ लसूण पाकळ्या, पाव चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे घेतलेत. लसूण जर तुम्ही घालणार नसाल, नाही वापरला तरी देखील चालणार आहे. संपूर्ण साहित्य या मिक्सरच्या भांड्यात काढूयात आणि अजिबात पाणी न टाकता याचं एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. आता मी गॅसवर एक कढाई ठेवली आहे, यामध्ये टाकते दोन ते तीन चमचे तेल. तेलाचं प्रमाण गरजेनुसार कमी अधिक करू शकता. तेल हलकं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरेही टाकूयात. जिरे मोहरी छान असे तडतडले गेले की लगेचच हे तयार करून घेतलेलं वाटण, सोबतच चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठही टाकले. आता हे संपूर्ण साहित्य म्हणजेच हे वाटण छान असं खमंग परतवून घ्यायचंय. यामुळे मिरचीतील तिखटपणा कमी होतो आणि या बेसनवडीला टेस्ट आणखी जास्त छान येते. वाटण परतलं गेले, आता लगेच यामध्ये पाणी टाकूयात, कारण या पदार्थामध्ये पाण्याचं प्रमाण परफेक्ट घेणं खूपच गरजेचं आहे. तर बघा, माझ्याकडे अशा पद्धतीचा मेजरिंग कप आहे. या कपाने दोन कप मोजून मी पाणी टाकले. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल, घरातील कोणताही डब्बा वाटी तुम्ही पाणी मोजण्याकरिता वापरू शकता. त्याच डब्याने किंवा वाटीने पुढील साहित्यही मोजून घ्यायचे. पुढील साहित्य म्हणजे काय, तर हे बेसन पीठ. बेसन पीठ मी याच कपाने मोजून घेतलं, तर एक कप पीठ घेतलं. आता हे सुरुवातीला आपल्याला चाळून घ्यायचे. चाळल्यामुळे यामध्ये अजिबात गाठी राहत नाही. यामुळे आपल्याला बेसन बनवायला किंवा वड्या थापायला देखील जास्त सोपं पडतं. बेसन पीठ चाळून घेतलंय. याचसोबत ही पाटवडी ज्या ताटामध्ये आपल्याला सेट करायची आहे ना, त्या ताटाला देखील तेल लावून घ्यायचं. यामुळे तयार होणाऱ्या वड्या या ताटाला चिकटणार नाहीत. तेल लावून झालं, जरा वेळ साईडला ठेवून देऊयात. इकडे आपल्याला पाण्याला देखील एवढ्या वेळामध्ये उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करूयात आणि हे बेसन पीठ म्हणजे चाळून घेतलेलं बेसन पीठ थोडं थोडं करून या पाण्यामध्ये टाकूयात. आणि पीठ टाकत असतानाच लगेचच दुसऱ्या हाताने एखाद्या पळीने किंवा माझ्यासारखं विस्करच्या मदतीने हे मिक्स करत चालायचे.
असं केल्यामुळे यामध्ये अजिबात गाठी तयार होणार नाहीत आणि पीठ अगदी व्यवस्थितरित्या या पाण्यामध्ये मिक्स होईल. तर बघा, अशा पद्धतीचं थोडंसं हलक्याशा फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं आपलं हे पिठलं तयार झालंय. हे आपल्याला अजून थोडंसं शिजवून घ्यायचंय, ज्यामुळे ते अजून थोडंसं घट्टसर होईलच. या पिठल्याला रंग देखील बघा काय परफेक्ट आलेला आहे आणि यामध्ये अजिबात गाठी तयार झालेल्या नाहीयेत. त्यामुळे आता यावर लगेचच झाकण ठेवून देऊयात. गॅसची फ्लेम आपण मगाशीच कमी केली आहे, ती कमीच राहू द्यात आणि पाच ते सात मिनिटांकरिता वाफ काढून घेऊया. पाच ते सात मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघतीये, तर बघा आपलं हे पिठलं हलकंसं घट्टसर झालंय आणि यावर ना एक वेगळ्याच प्रकारची शाईन आली आहे. यावरूनच लक्षात येतं आपलं पिठलं छान असं शिजलं गेलंय. हे जर तुम्ही हातावर थोडंसं घेतलं तर हाताला अजिबात चिकटणार नाही. आता आपण हे या ताटामध्ये काढून घेऊयात, कारण आपल्याला याची वडी बनवून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने या पिठल्याला थोडीशी पातळसर कन्सिस्टन्सी ठेवली की आपल्या हाताला अजिबात चटका न बसता आपल्याला हे पिठलं अशा पद्धतीने पसरवून देता येतं, ज्यामुळे अगदी परफेक्टरित्या आपल्याला या वड्या एकसारख्या बनवता येतात. जर चमच्याने तुम्हाला हे जर पसरवता येत नसेल तर चमच्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, ज्यामुळे पिठलं चमच्याला चिकटत नाही आणि अशाच पद्धतीने हे पिठलं व्यवस्थित असं या ताटामध्ये पसरवून द्यायचं एकसारखं. परफेक्ट आपलं संपूर्ण पिठलं या ताटामध्ये व्यवस्थित असं एकसारखं पसरवलं गेलंय. मला अजिबात हात भरवण्याची गरज पडली नव्हती. यावरून आता सजावटीकरिता थोडंसं किसलेलं खोबरं टाकूयात. सुकं खोबरं किंवा ओल्या नारळाचा चव वापरला तरीही चालेल. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्याचसोबत थोडेसे पांढरे तीळ. परफेक्ट, एकदम मस्त दिसतंय. मागील वर्षी देखील आपण ही थापी वडी बनवली होती, पण त्यावेळेला मी थोडीशी पद्धत वेगळी वापरली होती. आता आपण हे दहा मिनिटे थंड होण्याकरिता साईडला ठेवून देऊ. दहा मिनिटांनंतर बघा आपल्या या वड्या व्यवस्थित अशा सेट झालेल्या आहेत, थंड झालेल्या आहेत. आता चाकूच्या मदतीने कट करून घेऊयात. तुम्हाला हवं असल्यास चौकोनी आकारामध्ये कट करा, नाहीतर मग या पद्धतीने डायमंड शेपमध्ये कट करा. अगदी सहजतेने कट केलं जातंय, चमच्याला अजिबात बेसन पीठ चिकटत नाहीये. तर बघा किती मऊ लुसलुशीत या वड्या व्यवस्थित अशा सेट झालेल्या आहेत. जर तुम्ही मी सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट घेतलं असेल, सांगितलेल्या टिप्स वापरल्या असतील तर तुम्हाला आजची ही रेसिपी सहजतेने बनवता येईल. आता ही वडी बघा ना, मी मधूनच उचलली तरी देखील किती परफेक्टरित्या काढली गेली आहे, अजिबात न तुटता मऊ लुसलुशीत तयार झाली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
या अगोदरच्या भागामध्ये मी तुम्हाला अजिबात जास्त फाफट पसारा न करता, दूध न आटवता किंवा तांदूळ अजिबात न भिजवता झटपट अशी तांदळाची खीर कशी बनवायची याची रेसिपी शेअर केली होती. पितृपक्षामध्ये ही रेसिपी देखील आवर्जून बनवली जाते, त्यामुळे तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा, तुम्हाला नक्कीच फायदाच होईल. आता ही तयार झालेली वडीच बघा ना, किती छान मऊ लुसलुशीत आहे. एवढी मऊ लुसलुशीत असून देखील अखंड आहे, अजिबात कुठेही फाटलेलं नाहीये, तुटलेलं नाहीये. तोडल्यानंतर देखील बघा किती सॉफ्ट आहे, एकदम परफेक्ट. याच पद्धतीने तुम्ही देखील यावर्षी या वड्या नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.